नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी दिलासादायक ही मोठी योजना केली कार्यान्वित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सरकारने केली कार्यान्वित. कोणती योजना कार्यान्वित केली, कोणासाठी कार्यान्वित केली, या योजनेचा काय फायदा आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि त्याचबरोबर नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कार्यरत व निवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्ती विमाछत्र योजनाचे नुतनीकरण याबाबत वित्त विभागामार्फत दिनांक 18 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की कार्यरत व निवृत्त अधिकारी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी यांच्याकरिता सुरू असणारी वैद्यकीय प्रतिपूर्ती विमाछत्र योजना दिनांक 25/7/2025 ते 24/7/2026 या कालावधीसाठी नूतनीकरणास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिपूर्ती विमाछत्र योजना व कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर अखिल भारतीय सेवेतील कार्यकारी अधिकारी यांना सक्तीची राहणार नसून स्वइच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून या योजनेत सामील होऊ शकतात, सहभागी होऊ शकतात. त्याचबरोबर केवळ ही योजना 1/7/2025 ते 30/6/2026 या कालामध्ये निवृत्त झालेले आणि होणारे अखिल भारतीय सेवेतील अधिकारी स्वइच्छेने सहभागी होऊ शकतात. यामध्ये वयोगट 46 ते 58 वर्षाचे दरम्यान असणाऱ्या कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमाचे हप्ते येथे 1 ते 10 मध्ये तक्त्यात दाखवले आहेत त्याप्रमाणे आहेत. त्याचबरोबर हे 36 ते 45 वय असणारे अधिकारी आणि कर्मचारी निवृत्तीचे विमा हप्त्याचे दर येथे ड तक्त्यात दाखवण्यात आले आहेत. 18 ते 35 वय वर्षे गटात असणारे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विम्याचे हप्त्यांचे दर या तक्त्यामध्ये दाखवण्यात आले आहे. आणि ही सर्व माहिती साठी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. जो शासन निर्णय निर्गमित केला तो येथे निळ्या रेषेने दाखवण्यात आला आहे. तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. तेथेही आपण हे सर्व तक्ते आणि व्याजदर आणि सर्व माहिती पाहू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने व्हिडिओ आपल्यास तो व्हायरल केला आहे माहितीस्तव धन्यवाद. Thank you very much.